वैकुंठ चतुर्दशी अतिशय पवित्र आणि अतिशय सुंदर असा हा दिवस आणि आपल्याला हा दिवस अतिशय सुंदर असा साजरा करायचा आहे. वैकुंठ चतुर्दशी म्हणजे नेमकं काय करायचं असतं या दिवशी, त्या संदर्भातील माहिती आज आपण बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वैकुंठ चतुर्दशीला हरिहर भेट असते आणि हा योग वर्षातून एकदाच येतो, जो रात्री 12 वाजता आपल्याला साजरा करायचा असतो. भगवान शंकरांप्रती जी कृतज्ञता असते त्यांच्या मागची कहाणी तुम्हाला सांगते. जेव्हा चातुर्मास असतो तेव्हा भगवान विष्णू संपूर्ण सृष्टीचा कारभार हे आधी ते भगवान शंकरांकडे येतो, नंतर येतो तो गणपती बाप्पांकडे येतो, त्याचबरोबर नंतर पितरांकडे येतो, नंतर आपल्या कुळदेवीकडे असतो, नंतर माता लक्ष्मीकडे असतो. हा संपूर्ण कारभार आता आज देव उठणी एकादशी आहे. आज महाविष्णू हे झोपेतून जागे होणार आहे आणि जेव्हा भगवान शंकर त्यांचा सगळा कारभार त्यांच्या भगवान विष्णूंकडे सोपवून देतात आणि नंतर ते कैलाश पर्वतावर जातात असं म्हटलं गेलं आहे. त्याचीच कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस यंदा वैकुंठ चतुर्दशी 4 नोव्हेंबर 2025ला आली आहे आणि शार्प 12 वाजता तुम्हाला हा अतिशय दिव्य सोहळा साजरा करायचा असतो. खरं तर जे मोठे मोठे तीर्थक्षेत्र आहे तिथे हा सोहळा साजरा केला जातो. तिथे प्रयागराज आलंय, काशी आलंय आणि नाशिकचं बघायला गेलं तर कपालेश्वर महादेव मंदिरामध्ये इतका सुंदर दिव्य सोहळा असतो की हरी आणि हर यांची गळाभेट होते. आपण त्या दिवसाचे साक्षीदार आपल्याला पण व्हायचे आहे, आपल्याला सुद्धा सेवा करायच्या आहेत. हरी आणि हर म्हणजेच काय, भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची गळाभेट होते. का होते तर 4 महिने हा जो काही कारभार आहे तो भगवान शंकरांच्या अंडर असतो आणि संपूर्ण सृष्टीचा कारभार सांभाळतात, म्हणून भगवान शंकरांना त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. म्हणजे भगवान शंकरांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. म्हणून भगवान श्रीहरी विष्णू हे भगवान शंकरांची पूजा करतात. तर ती कशी करतात ते आपण बघूया. बघा, 4 तारखेला शार्प रात्री 12 वाजता 4 तारखेची रात्र जेव्हा चतुर्दशी तिथी खरं तर 10 साडेदहाला संपून जाते, नंतर पौर्णिमा लागते, तर ती सूर्याने पाहिली असल्याने 4 तारखेला रात्री शार्प 12 वाजता रात्री 12 नंतर हरिहर भेट होते. आपण विचार पण करू शकत नाही असा दिव्य सोहळा असतो आणि आपण त्या सोहळ्याचे साक्षीदार आहोत. आपण आपल्या घरातच सेवा करू शकतो. आता काय करायचं आहे तर बघा, भगवान विष्णूंना आपण कधी बेलपान नाही अर्पण करत आणि भगवान शंकरांना कधीच तुळशीपत्र अर्पण करत नाही. का तर ती विष्णुप्रिया आहे, ती भगवान विष्णूंची पत्नी आहे, म्हणून आपण कधीच त्यांना तुळशीपत्र अर्पण करत नाही. पण हा एकमेव असा काळ आहे वैकुंठ चतुर्दशी. काय करायचं, प्रत्येकाच्याच घरात बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल, नाहीतर त्याच्याबरोबर महाराजांची मूर्ती असेल, प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल, बालाजींचा फोटो असेल, काहीतरी असेल ना तुमच्या घरात, किंवा शंकरांची शिवपिंडी असेल, तर काय करायचं आहे, भगवान शंकरांना आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. वर्षातून एकमेव हा एकच दिवस आहे की ज्याच्यात आपल्याला भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आपण कधीच भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करत नाही, त्यांच्या नैवेद्याला सुद्धा आपण तुळशीपत्र ठेवत नाही. पण जेव्हा आपण वैकुंठ चतुर्दशी असते, हरिहर भेट असते, तेव्हाच आपण फक्त बाळकृष्णांना बेलपान आणि भगवान शंकरांना आपल्याला तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचे असते. मग समजलं असेल, तुळशीपत्र विकत आणा, त्याच दिवशी तोडू नका. ही सेवा कोणीही करू शकतो, पण महिला आपण आहे आणि असं म्हणतात या दिवशी भगवान विष्णूंची सेवा केली तर आपल्याला वैकुंठात जागा मिळते. मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि हे प्रत्येकाने स्वीकारावं. आपल्या कुठल्या ना कुठल्या कार्यासाठी जन्म झालेला असतो. जेव्हा हे कार्य समाप्त होतं तेव्हा प्रत्येकाला या जगाचा निरोप घ्यायचा असतो. प्रत्येकाला वाटतं की मरण तरी चांगलं आलं पाहिजे, वैकुंठात जागा मिळावी असं प्रत्येकाचं असतं. म्हणून या दिवशी ही सेवा केली, भगवान विष्णूंची सेवा केली, त्याला वैकुंठात जागा मिळते असं म्हणतात. मग आता भगवान शंकरांना बघा, आता सेवा कन्फ्युजनची आहे. भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करा, 51 करा, तुमची इच्छा असेल 108 करा, 101 करा. आणि बाळकृष्णांना एक बेलपान, 11 बेलपान, 108 बेलपान जे तुमच्याकडे उपलब्ध आहे ते बेलपान तुम्हाला बाळकृष्णाला अर्पण करायचे आहे. पण मी आता जेव्हा भगवान शंकरांना मी जेव्हा तुळशीपत्र अर्पण करेल तेव्हा मी काय म्हणेल, मी तेव्हा भगवान विष्णूंची सेवा म्हणेल. बघा, मी भगवान शंकरांना जेव्हा तुळशीपत्र अर्पण करेल तेव्हा भगवान विष्णूंची सेवा म्हणेल, ती कुठली? मग तुम्ही विष्णू सहस्रनामावली भगवान श्रीहरी विष्णूंची 1000 नावं घेऊ शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता. सगळ्यात आधी एक बेलपान अर्पण केलं तरी चालेल, 11, 21 करा, तुमची इच्छा, तुम्हाला जसं शक्य होईल तेवढं तुम्ही तुळशीपत्र शंकरांना अर्पण करू शकता. आणि बेलपान पण 1 केलं, 11 केलं, 21 करा, तुमची इच्छा. पण भगवान शंकरांना जेव्हा तुम्ही तुळशीपत्र अर्पण करता तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अर्पण करायचं आहे. परत एक तुळशीपत्र काढायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करा आणि 1000 नाव घेतली तर सोन्याहून पिवळं. ही सेवा वर्षातून एकदाच असते, म्हणून सेवेत कंजूसपणा करायचं नाही. आता बाळकृष्णांना जेव्हा आपण बेलपान अर्पण करतो, आता ज्या पद्धतीने तुम्ही बेलपान पालथं अर्पण करता करा.
त्यांच्या चरणाजवळ बेलपान ठेवा, चरणावर ठेवलं तरी चालेल, कारण भगवान शंकरांना पालथं अर्पण करतो. तुम्ही सरळ पण ठेवू शकता, तुमची इच्छा बघा. बाळकृष्णाला जेव्हा तुम्ही बेलपान अर्पण करता तेव्हा काय सेवा करायची, मग तेव्हा तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली म्हणजे भगवान शंकरांची तुम्हाला 108 नावं घ्यायची आहे. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, हे झाले 108 नाव. काही जण म्हणतात की आम्हाला तर 108 नामावली येत नाही. ओम नमः शिवाय म्हणा. बाळकृष्णाला बेलपत्र अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रजप करायचा. 12 नंतर 12, 12:15ला केलं तर अतिशय उत्तम. खूप मोठ्या मोठ्या तीर्थक्षेत्री हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपण आपल्या घरात करूया. हे सगळं करून झाल्यावर अगदी त्याच दिवशी सेवा करून झाली, 10-15 मिनटं ठेवलं की लगेच तुम्ही तुळशीपत्र काढून निर्मल्यात टाकू शकता, बेलपान काढून निर्मल्यात टाकू शकता. नाहीतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की भगवान शंकरांना अर्पण केलेले तुळशीपत्र तुम्ही काढून ठेवायचे आणि बाळकृष्णांना जी बेलपान अर्पण केलेले आहे ते काढून घ्या आणि निर्मल्यात टाकावे. या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करणे तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यांची गळाभेट झाली आहे. गळाभेट करणं म्हणजे किती तो दिव्य, तो आपण विचारच करू शकत नाही की किती तो दिव्य असा सोहळा असेल. पण तुम्हाला माहिती आहे काय, या दिवशी भगवान शंकरांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भगवान विष्णूंनी भगवान शंकरांना एक कमळाचं फूल अर्पण केलं होतं. कमळाचे फूल ज्यांच्यासाठी खूप, ते कमळाचे फूल घेऊन आले होते. जर तुमच्याकडे तुमच्या गावात जर त्या दिवशी मंगळवारी कमळाचं फूल भेटलं तर नक्कीच तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. कमळगट्ट्याचं मणी माळ नाही, कमळाचं फूल असेल तर उत्तम, नाहीतर तुम्ही फक्त जे काही तुम्हाला तुळशीची पानं सांगितली आहे तेवढं अर्पण केलं तरीही चालेल. बघा, या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. वैकुंठात आपल्याला जागा मिळावी आणि भगवान विष्णूंची कृपा अखंड राहावी यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. तुम्ही व्यंकटेश स्तोत्रम पठण करू शकता अगदी दिवसभरात तरी. आता ही गळाभेट 12 वाजता होते, हरिहर भेट आहे ती. ही 12 वाजता होते, पण ज्यांना सेवा करायची आहे त्यांनी काय करावं, तर त्यांनी दिवसभरात व्यंकटेश स्तोत्रमचे तुम्ही रात्री 12 नंतर पण पठण करू शकता. बघा, तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते. जेव्हा माता लक्ष्मीने भगवान विष्णूंकडे सांगितलं होतं की मला तो अधिकार द्या की कोणाकोणाला लक्ष्मी प्राप्त व्हावी हे मी ठरवेल, मला कोणाकडे जायचे आहे हे मी ठरवेल, तेव्हा भगवान विष्णू काय म्हटले होते की चालेल, तू सगळ्यांना लक्ष्मी दे, पण कोणाकडे किती काळापर्यंत लक्ष्मी असावी ते मी ठरवील. कोणाला किती वेळापर्यंत लक्ष्मी ती असावी, कोणाकडे किती द्यावी, कोणाकडनं किती घ्यावी हे भगवान विष्णूंनी ठरवलं आहे. म्हणून मला एकच सांगायचं आहे की भगवान विष्णूच्या हातात चालक, मालक, पालक आहे. ते नक्कीच त्यांची सेवा केल्याने आयुष्यात कधीच कशाची कमी पडणार नाही. लक्ष्मी खूप चंचल आहे, पण तिला काय आवडतं तर तिला भगवान विष्णूंची सेवा आवडते. म्हणून ज्या ज्या घरात व्यंकटेश स्तोत्रम असेल, विष्णू सहस्त्रनाम असेल, विष्णू सहस्त्रनामावली याचं पठण केलं जात असेल, कधीच कशाची कमी पडत नाही. म्हणून या वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.